नमस्कार मित्रांनो, बच्चू कडूंच्या आंदोलनाचा दुसरा दिवस असल्याने त्यांची प्रकृती खालावलेली आहे. बच्चू कडू साहेब हे अन्नत्याग आंदोलन करत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील तसेच दिव्यांग, विधवा, निराधार यांना 6000 रुपये मानधन मिळावे, तसेच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, हमीभाव मिळावा व इतर सर्व मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देणे गरजेचे आहे. तर या पाठिंबा देण्यासाठी देशपातळीवरील शेतकरी नेते, किसान युनियनचे नेते Rakesh tikket आंदोलनस्थळी दाखल झाले होते. बच्चूभाऊ यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर ते काय म्हणाले त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया.
नाही, मी खरं तर Rakesh tikket राज्याच्या बाहेरून येत आहे आणि त्यांचा आभारच मानेल का त्यांनी ह्या आंदोलनाची दखल घेऊन स्वतः फोन करून काल त्यांनी फोन केला आणि ते आज 2 वाजेपर्यंत, 1 ते 2 वाजेपर्यंत येणार आहे. निश्चितच आम्हाला त्यांच्या येण्यामुळं बळ भेटणार आहे. शेतकऱ्याचा आवाज बुलंद होण्याची शक्यता आहे. म्हणजे ते इथं येऊन आता काय भूमिका घेतात ते माहीत नाही, परंतु त्यांच्या येण्यामुळं निश्चितच आम्हाला एक मोठा आधार झालेला आहे.
भाऊ, दुसरा दिवस आजचा आंदोलनाचा आहे. प्रमुख मागणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आहे. तुम्ही निर्धार केलेला आहे की एक इंच देखील मागे हटणार नाहीत.
नाही, आता बसलोच आहे तर मग मागं हटायचं कारण नाही, कारण शेतकऱ्याचा विश्वासघात हे आम्ही कदापि करणार नाही, माझ्या एकूण तरी होऊ देणार नाही. जेवढं जिथपर्यंत शरीरात शक्ती आहे तेपर्यंत लढण्याची भूमिका आमची कायम राहील.
तुम्ही म्हटलं की 15ही दिवस हे आंदोलन चालू शकतं. काय आंदोलनाची भूमिका आहे? काल तुम्ही असं म्हटलं की 14 तारखेनंतर आपल्याला आंदोलनाचा पवित्रा बदलावा लागेल.
आता चांगल्या मार्गानं जर होत नसेल, उपोषणातून जर सरकारनं दखल घेतली नाही तर मग वेगळ्या पद्धतीचे आंदोलन स्वीकारावं लागेल. तशा प्रकारची बैठक आज किंवा उद्या आम्ही घेऊ कार्यकर्त्यांची आणि मग ते भूमिका घेऊ.
गावागावात आंदोलन करण्याचं तुम्ही देखील कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. अनेक लोक म्हणतात की आम्ही एक दिवस चूल बंद करून आंदोलन करू, बच्चू कडूंना पाठिंबा देऊ.
काही मेसेज आम्हाला येत आहे का गाव चूल बंद गाव किंवा गावात चूल बंद राहील, कोणी त्या दिवशी स्वयंपाक करणार नाही, जसं खांबोरा गाव आहे, अशी 4-5 गावचे सध्या आम्हाला मेसेज आलेले आहे. मला असं वाटतं हा शेतकऱ्यांचा विषय आहे, मजुरांचा विषय आहे, त्यांनी आता ते कसं पार करायचं. आता आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करतो आहे. आता विषय आहे खरं तर ह्या आंदोलनाचं आपण जर पाहिलं तर 3 बाजूनं आम्ही विचार करतो. एक तर सरकारनं ज्या आमच्याबद्दलचा अन्याय जो बोलले ते करावा आणि अन्याय करू नये. जेव्हा 3500 आणि 4000 सोयाबीन विकावं लागत असेल तर हे काही व्यवस्थित नाही आहे. 1500 रुपयात कोणाचं जगणं शक्यच नाही. तो दोन पाय नसणारा दिव्यांग कसा जगत असेल? त्याला 6 महिन्याच्या आत म्हणजे 6-6 महिने पगार भेटत नाही. तसंच सोयाबीन 4000 विकावं लागतं, हा मोठा अन्यायच आहे. आणि मग या सगळ्या याच्या विरोधात सरकारला जागृत करणे आणि शेतकऱ्याचं अस्तित्व टिकवणे, शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्यांचं अस्तित्व टिकवणे हा एक आमची दुसरी बाजू आहे. तिसरं असं आहे का आम्ही काही मेलो नाही आहे, आम्ही जिवंत आहो. हे जिवंत आहो हे या आंदोलनातून आम्हाला दाखवायचं आहे आणि शेतकऱ्याचा आवाज म्हणून उभं राहायचं आहे. शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ असेल किंवा ग्रामपंचायत कर्मचारी असेल, आमचे मच्छीमार असेल, दूध व्यावसायिक असेल, या सगळ्यांसाठी आणि खास करून मजूर जो MRGSवर मजूर काम करतं, खास आदिवासी पट्ट्यातील, त्यांना 300 रुपये रोज दिवसभर 8 घंटे काम केल्यावर फक्त 300 रुपये रोज भेटतं. हे वेठबिगारी आहे. अशा या महत्त्वाच्या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे. तर हे आमचं जिवंत असण्याचं लक्षण आहे आणि त्यांचा आवाज मोठा व्हावा हा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. त्याला कसा प्रतिसाद भेटतो हा जनतेचा विषय आहे.
काय शेतकऱ्यांना काय आवाहन करतात, ज्यांच्या साठी तुम्ही लढाईत उतरलेले आहेत त्यांना काय आवाहन करतात?
मला असं वाटतं की आम्ही काही ही राजकीय किंवा निवडणुकीच्या अनुषंगानं हे लढाई लढलं म्हणजे उपोषण करत नाही आहे. एकंदरीत आम्ही अशा पद्धतीचे जर प्रकार होत असेल, म्हणजे कर्जमाफीची घोषणा करायची द्यायची नाही, MSPला 20% अनुदान म्हणायचं पण ते द्यायचं नसेल आणि अशा प्रकारचं आत्ता तुरीचे भाव कमी झाले आणि तरी जरी संताप येत नसेल, राग येत नसेल, तर उद्या आपलं अस्तित्व संपणार आहे. शेतकरी म्हणून, शेतमजूर म्हणून आम्ही जिवंत राहिलो पाहिजे, त्याचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे. यासाठी तरी सगळ्या शेतकरी मजुरांनी आपापल्या गावातून उठाव केला पाहिजे, ह्या साध्या अपेक्षा आहे.
शेवटला प्रश्न, ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणाले की अनेक गावचे मेसेज येत आहेत की गावातील चूल बंद ठेवून एक दिवस तुमच्या आंदोलनाला शेतकरी संपावर जाऊ शकतं काय, याचा परिणाम होऊ शकतं काय आंदोलनाचा?
मला वाटते शेवटच्या टप्प्यामध्ये हा निर्णय घ्यावा लागेल, सगळे मिळून, सगळ्या संघटने मिळून निर्णय घ्यावा लागेल का शेतकरी संपावर येत्या काळात कसं जाता येईल. कारण आखरी पिकूनही तुम्ही आज भाव जाहीर करताय, म्हणजे हमी भाव जाहीर करायचं आणि 20% खरेदी करायचं नाही तर पेरण्यानं नुकसान झालं ना, आम्ही पेरून मेलो अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. आणि म्हणून संप हा एक मोठा हत्यार आहे, तो सुद्धा वापरावा लागेल.